नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अजितदादा पवार यांना कोण नाही ओळखत? काल एक लेडीज I P S officer यांनी अजितदादा पवार यांचा आवाज ओळखला नाही. अ, सर मी तुम्हाला ओळखलं नाही असं म्हटल्याच्या नंतर अजित पवार चिडले. मैं महाराष्ट्र का उपमुख्यमंत्री बोल रहा हूँ, मेरा आवाज समजता नहीं क्या, सुनाई नहीं देता क्या, समजता नहीं क्या मैं, असं कसं काय होऊ शकतं की तुम्हाला अ, तुम्ही मला ओळखत नाही. त्याच्यावर ह्या मॅडमनी असं म्हटलं की सर एक काम करा, तुम्ही माझ्या फोनवर फोन करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही तुम्हीच बोलताय. तर हे जे एवढं धाडस दाखवलं या मॅडमनी उपमुख्यमंत्र्यांच्या समोर, याचं सगळीकडे कौतुक होतंय. आपल्याला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना असं वाटतंच की महाराष्ट्रामध्ये प्रामाणिक अधिकारी असावेत आणि काही प्रामाणिक अधिकारी नक्कीच आहे, तर त्यांना तसं कामही करता यावं अशी व्यवस्था निर्माण व्हावी. पण आपल्याकडे काय दिसतंय तर जे प्रामाणिक काम करणारे लोक आहे त्यांना ही व्यवस्था, हे जे काही राजकारणी आहेत, हे सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत, ते प्रामाणिकपणे कामसुद्धा करू देत नाही. आता ह्या अंजना कृष्णा म्हणून I P S officer आहे, ज्यांचं पोस्टिंग सोलापुरात म्हाडा या ठिकाणी झालेलं आहे आणि ह्या मॅडम त्यांचं रेग्युलर कर्तव्य बजावत होत्या. काय काम असतं सरकारी अधिकाऱ्यांचं? काही चुकीचं चालत असेल तर त्याच्यावर ॲक्शन घेणे, जे काही नेमून दिलेली काम आहे ते करणे. तर ह्या गेल्या होत्या जिथं बेकायदेशीर, अ, मुरुम उपसा चाललेला होता. त्या गेल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे काही लीगल नाही आहे, इलिगली चाललेलं आहे, म्हणून त्यांनी ॲक्शन घेतली त्या लोकांवर. तर आता बहुतेक त्यांच्यापैकी काही लोकं अजित पवार गटाचे असतील किंवा राजकारणाशी संबंधित लोक असतील. त्यांनी डायरेक्ट अजित पवारांना फोन लावला. त्यांना फोन लावल्याबरोबर अजित पवारांनी त्याच कार्यकर्त्याच्या फोनवर कार्यकर्त्याला सांगितलं की मॅडमला फोन द्या. फोन मॅडमजवळ जातो. या मॅडम एवढ्या भारी, त्यांनी फोन लाऊडवर ठेवला आणि त्यांचं रेकॉर्डिंग होऊन राहिलं आणि त्या लाऊडवर मॅडम बोलतायत आणि मॅडम जे काय बोलतायत ते पहिले तुम्ही ऐका.
स्पेशल ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
तहसील ने रिक्वेस्ट की ना. हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता है.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के, मुझे हाँ,
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
T C
sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर
ऐकले तुम्ही? हे लोक आहेत की आम्ही लाडक्या बहिणींचं संरक्षण करणारे आहे म्हणतात. हे लोक म्हणतात की आम्ही विकास करण्यासाठी पक्ष पक्षांतर केलं, पक्ष बदलला किंवा आम्ही साथ सोडली काही लोकांची. हेच तेच लोक आहेत जे म्हणतात की आम्हाला सर्वसामान्यांचं कल्याण करायचं आहे. यांना सर्वसामान्यांचं किती कल्याण करायचं आहे हे दिसतंय याच्यामधून की एक मॅडम जे आपलं कर्तव्य बजावत होत्या, हे कर्तव्य बजावणं सर्वसामान्यांच्याच हिताचं आहे. कारण मे बी ती जमीन किंवा ते जे काही आहे ते कोणाची तरी मालकीचं किंवा सार्वजनिक मालकीचं असेल, तर याची हानी होऊ नये म्हणून ज्या मॅडम काम करत आहे त्यांच्यावर त्यांनी प्रामाणिक काम करू नये म्हणून उपमुख्यमंत्री म्हणतात की ते थांबवा, त्यांना सोडून द्या, नाही तो मैं तेरे ऊपर ॲक्शन लूंगा. बोलण्याची भाषा साहेब, ते I P S officer आहे, ठीक आहे, तुमच्या घरातली लहान पोरगी नाही आहे, तुमची नात नाही आहे, बट ठीक आहे, तुम्ही म्हटलं मैं तेरे ऊपर ॲक्शन लूंगा, तेरे तू म्हणलं, पण ॲक्शन लूंगा ही काय धमकी आहे? या मॅडम बेकायदेशीर काम करत होत्या की ते माणसं बेकायदेशीर काम करत होते? उपमुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा होती की त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर ॲक्शन घ्या, जे काय असेल ती शिक्षा द्या त्यांना, हे म्हणायला पाहिजे होतं अजितदादा. अजितदादांनी काय बोललं याच्यावरून लक्षात येत आहे की हे जे काय आज सत्तेमध्ये बसलेले सगळेच आहेत ना, सगळेच हे जे कोणी आहेत हे लोक नेमकं तिथे प्रामाणिक लोकांना काम करू देत आहेत की अप्रामाणिक लोकांनी काम करावं म्हणून ती तिथे जाऊन बसलेले आहेत. कारण आत्ताच्या या फोनवरून तरी एवढंच लक्षात येतंय की त्यांना असं वाटतंय की हे जे काय बेकायदेशीर काम चाललेलं आहे ते चालू द्यावं. आणि हे काय नवीन नाही आहे, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रभर बेकायदेशीर वाळू उपसा असेल, बेकायदेशीर गिट्टी, दगड, हे सगळं नैसर्गिक संदा संसाधने घेऊन जाण्याचं खूप मोठं रॅकेट आहे. आणि हे सत्तेमध्ये हे जे काही घेऊन जाणारे सगळे लोक असतात यांचे सत्तेतल्या लोकांसोबत कायम लागेबांधे असतात. त्यांचं कमिशन काही ना काही ते तिथपर्यंत पोहोचवतात आणि त्याच्या बदल्यात त्यांना अभय मिळतं की तुमच्यावर कारवाई होणार नाही, तुम्ही काहीही करा. आणि हे आपोआप छान कामं करतात. कोण छान कामं म्हणजे हे सगळे जे काही बेकायदेशीर कामं करतात आणि त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला जरी गेलं कोणी, किती प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर काय असतं की मैं तेरे ऊपर ॲक्शन लूंगा. आता ह्या मॅडमचं एक मानलं, ती डायरेक्ट घाबरलेली दिसत नाहीये. त्यांना असं वाटलं की ओके ठीक आहे, तुम्ही असाल उपमुख्यमंत्री, ते म्हणतात की माझा आवाज कसं काय नाही ओळखला. आता ह्या केरळच्या आहेत मूळच्या, त्या कसं काय आवाज ओळखणार आहे? आणि आज ए आयच्या जमान्यात तर कोणी कोणाचाही आवाज काढतंय. तर या मॅडम म्हटलं की तुम्ही माझ्या व्हॉट्स तुम्हाला मला फोन करा, हे काय दुसऱ्यांच्या फोनवर मी कसं काय ॲक्सेप्ट करू, तुम्ही मला तिथे फोन करा, मग मी ठरवेल की हां मला आलेलं आहे लेखी रीतसर.
तर हे मानावं लागलं मला. म्हणजे डायरेक्ट उपमुख्यमंत्री फोन करताय, महसूल अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे ते, तो माणूस फोन करतोय आणि तरी या मॅडम म्हणतात तुम्ही माझ्या फोनवर फोन करा आणि मग मला सांगा. दुसरं कोणी असं तर लगेच हो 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 सर, हो सर, हो सर, ठीक आहे सर, सॉरी सर, माफ करा सर, असंच सगळं बोलले असते, लाचारी केली असती, काय आपल्यावर ॲक्शन होऊ नये म्हणून काय काय केलं असतं. पण या मॅडम एवढं बोलल्याच्या नंतर इथं डगमगलेल्या दिसत नाही आहे. त्यांचं खूप कौतुक होतंय. पण सगळ्यात वाईट काय वाटतं माहिती आहे का, हे सकाळ दळभद्री यांनी काय हेडिंग काय दिलं बघा, दादांचा कॉल, अधिकाऱ्याला झाप झाप झापलं. अरे मूर्खांनो, सकाळवाल्यांनो, येडे आहेत का तुम्ही? तुम्हाला दादांकडून पैसे भेटलेले आहेत का? अधिकाऱ्याला झाप झाप झापलं, अरे उलट म्हणायला पाहिजे होतं. हे काय अभिमानाने सांगायची गोष्ट आहे? जी अधिकारी प्रामाणिक काम करते तिला झापलं म्हणून तुम्ही मिरवताय टेंबा. तुम्ही हे म्हणायला पाहिजे होतं की अधिकाऱ्यांना काम करण्यापासून थांबवलं, अधिकाऱ्यांना प्रामाणिक काम करण्यापासून थांबवलं, हे हेडिंग असायला पाहिजे होतं. किंवा दादांना या मॅडमनी जुमानलं नाही, हे हेडिंग असायला पाहिजे होतं. तुम्ही कधी कोणतं हेडिंग द्यायचं तुम्हाला हे पण कळत नाही आणि तुम्ही चालले पत्रकारिता करायला. अरे पत्रकारिता अशी नसते करायची, काहीतरी मॉरल काय व्हॅल्यू देताय तुम्ही हे हेडिंग लिहून. तुम्हाला असं वाटतं हा नाही जे झालं ते सांगायला पाहिजे, काय झालेलं आहे इथं अधिकारी प्रामाणिक काम करतो ती हे लिहायला पाहिजे. या सगळ्या मीडियावाल्यांनी ना मधल्या काळामध्ये तुम्ही बघा जे काही वेगवेगळ्या विषयावरचे हेडिंग चालवलेले आहे, इतके संतापजनक आहे की असं वाटतं की हे कशाला करतात पत्रकारिता आणि कशाला यांचं नाव एवढं मोठं आहे, हे कोण यांना टायटल सुचवतं, यांना अक्कल तरी आहे का, यांना संविधानाचा सेन्स आहे का, यांना काही मॉरॅलिटी आहे का, यांना या देशाबद्दल इथल्या जनतेबद्दल खरंच काही तळमळ आहे का, असे प्रश्न मला पडायला लागलेले आहेत यांचे हे हेडिंग पाहून. पण लोकांनी खरंच कौतुक केलं. एक तर मला इतकं बरं वाटलं की याच्या खालच्या कमेंट्स पाहून मला कळलं की लोकांना हवंय की कोणीतरी असं खूप प्रामाणिक काम करणारे लोक आहेत. या मॅडमचं पण तुम्हाला माहिती आहे की यांच्यावर किती दबाव होता. त्या नीलम गोऱ्हे आणि नार्वेकर हे दोघं जण यांचं कॉल रेकॉर्डिंग त्यांच्याकडे आहे, ज्या कॉलवर ते बोलतात की पुण्यात आपल्याला दंगल घडवून आणायची आहे, हे रेकॉर्डिंग त्यांच्याकडे, त्यांनी एफ आय आर करायची होती त्यांच्यावर. नीलम गोऱ्हे जे आत्ता ह्यांच्यासोबत आहेत, शिंदे साहेबांसोबत. तर ह्या एफ आय आरसाठी त्यांच्यावर किती दबाव आलाय की एफ आय आर करू नका, ते केलं तर तुम्हाला कमिशनर पद मिळणार नाही, तुम्हाला तुमची बढती होणार नाही. पण तरी त्या घाबरल्या नाही. त्यांच्या हे खूप सुंदर पुस्तक आहे, तुम्हाला पाहायचं असेल तुम्ही खरंच हे पुस्तक घ्या, वाचा. ते किरण बेदीचं जसं I dare खूप गाजलं, मी तर म्हणते किरण बेदी जर इतक्या प्रामाणिक असत्या तर आज जे इतकं देशभरामध्ये व्होट चोरी निघालेली आहे, एक शब्द त्यांचा आलेला नाही आहे. इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा निघाला, एक शब्द आला नाही. गणवेश घोटाळा झाला, एक शब्द आला नाही. राफेलचा घोटाळा झाला, त्याच्यावर एक शब्द आला नाही. एवढे मोठे मोठे घोटाळे, खोटं बोलणारे पंतप्रधान तिथे बसलेले आहेत, त्याच पक्षाचे या मॅडम काम करतायत. प्रामाणिक असत्या ना तर लगेच बाहेर पडल्या असत्या. एकेकाळी मी त्यांना साथ दिलेली आहे त्या अण्णाच्या आंदोलनाच्या वेळेला, पण आज मला खरंच वाटतं हे प्रामाणिक नाही आहे. यांचे चेहरे उघडे पडले, खूप बरं झालं, पण ह्या मॅडम प्रामाणिक आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. आणि अजून तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या तुमचे अनेक लोक असतील की जे स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, करू इच्छित आहेत, तर मा मी स्वतः आठ वर्ष स्पर्धा परीक्षेला शिकवलेलं आहे, टेस्ट सिरीज घेतलेली आहे. पुण्यामध्ये डेक्कन I S म्हणून आमचा खूप चांगला मोठा क्लास होता, कोविडनंतर तो बंद झाला. पण आत्ता मी इतक्यातच ऑनलाईन एक छोटासा कोर्स आहे, त्याचा वेबिनार मी स्वतः लाईव्ह येऊन घेणार आहे दोन तासाचा. याच्यामध्ये मी जे लोक नवीन असतील, ज्यांना एम पी एस सी करायचं आहे, भविष्यात अधिकारी व्हायचं आहे, त्यांच्यासाठीचा हा कोर्स आहे. बऱ्याच लोकांचा संभ्रम असतो की काय करू काय नको करू, एम पी एस सी हे किती डीप आहे, किती अभ्यास करावा लागतो, अभ्यासाचे स्ट्रॅटेजीज काय असतात, आता लिखाणाची झाली आहे तर काय लिखाण अपेक्षित आहे, एसे रायटिंगमध्ये काय लागतं, हे सगळं एकंदर ज्याला आपण फाउंडेशन कोर्स म्हणूया. आणि अधिकारी तुम्ही झाल्याच्या नंतर तुमच्या आतमध्ये कुठले गुण पाहिजे जेणेकरून हे असे अजितदादांनी आज जसं झापलंय ना या लोकांना, त्याला काय उत्तर देता येईल आणि कसं हे राहता येईल, याच्यासाठीचा हा कोर्स आहे, फाउंडेशन कोर्स. इथे तुम्हाला क्यू आर कोड दिसत असेल, तो स्कॅन करून तुम्ही ते जॉईन करू शकता. या आठवड्यामध्ये मी तुम्हाला या कोर्स थ्रू भेटणार आहे, म्हणजे ज्यांना कोणाला हवं असेल तर ते तुम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचवा. पण अजितदादा पवार हे पटलं नाही, अधिकाऱ्यांनी काम करावं म्हणून हे करू दिलं पाहिजे. आणि हे जर असे अधि तुम्ही जर का दबाव देत असाल तर प्रामाणिक अधिकारी कसे काय काम करू शकतील? आणि म्हणून मग हा सगळा जो काही भ्रष्टाचार वाढलेला आहे, रस्ते बांधले जातात ते पडून जातात, फुटतात, खड्डे पडतात. का? कारण कमिशन खाऊ दिलेलं आहे सत्ताधारी लोकांनी. हे थांबवायचं असेल तर आपल्याला प्रामाणिक अधिकारी तिथे पोहोचणं खूप आवश्यक आहे. आणि इथंच नाही, राजकारणामध्ये सुद्धा, सत्तेमध्ये सुद्धा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ते सगळे मंत्रिमंडळामध्ये सुद्धा प्रामाणिक लोक हवे आहेत. ते जर असेल ना तर हा देश आपला पुढे जाईल आणि याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत राहूया. थांबते. Thank you so much.